नमस्कार, क्लासेस या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणजे ते टॉपिक म्हणजे या ठिकाणी पश्चिम घाट जे आहे तो पश्चिम घाटावर युनेस्को जागतिक वारसा जे हक्क आहे त्याच्या निमित्ताने या ठिकाणी काही टॉपिक आहे, त्या टॉपिकवर आपण आज चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहे. तर आजचा भूगोलचा जे विषय आहे तो भूगोल बघणार आहोत आपण. आणि भूगोल हा दृष्टिकोनातून एक नुसता पोलीस भरतीसाठीच महत्त्वाचा नसून ते संपूर्ण MPSCपर्यंत राजपत्रित अधिकाऱ्यापर्यंत हा एक टॉपिक पडू शकतो मित्रो. तर पश्चिम घाटातील 39 ठिकाणचा जागतिक वारसा स्थळांचा यादीत समावेश करण्यात आला. ओके. आणि त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी अभयारण्य, सांगली जिल्ह्यातील चांदोली अभयारण्य, सातारा जिल्ह्यातील कास पठार व कोयना अभयारण्याला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा काय झाला, प्राप्त झाला. याच्यावर काही प्रश्न पडू शकतो म्हणून तो लक्षात ठेवण्यामध्ये युनेस्को जागतिक वारसा कुठं, महाराष्ट्रामध्ये, कोण्या ठिकाणी, पश्चिम घाटामध्ये. आणि कोण्या कोण्या जिल्ह्याला, तर जिल्हे तुमच्यासमोर मी टिक केल्या तर सांगली असेल, चांदोली अभयारण्य, सातारा असेल, कोयना वारसा त्यांना काय अभयारण्याचा दर्जा प्राप्त झाला. या निर्णयामुळे पश्चिम घाटातील सौंदर्यावर शिक्कामोर्तब झाला. हा वारसा जपण्याची जबाबदारी आता आपली आहे. हा वारसा जपतानाच तेथील पर्यावरण राखण्यासाठी ठोस पावले उचलणे आवश्यक आहे. या परिसराच्या पर्यटनदृष्ट्या विकास साधला जाईल आणि रोजगारांसह विविध संधी उपलब्ध होतील हे नक्की. मात्र तेथील पर्यावरण जपण्यासाठी सर्वांनी एक होऊन काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं कास पठार. कास पठार जे आहे, कास हे नाव या परिसराच्या आढळणाऱ्या कासा या वृक्षावरून, कशावरून, कासा या वृक्षावरून. कास पठारांची ओळख कशी झाली, कासा या वृक्षा झाडावरून या ठिकाणी कास पठारांची काय ओळख झाली. कासाई देवी, मग प्रश्न कधी पडतो की कासाई देवी हा ग्रामदेवतेवरून साताऱ्यापासून 23 किलोमीटर अंतरावर असलेला कास पठारावर सुमारे 1,500 वनस्पतीची नोंद आहे.
यापैकी रेडा डेक बुक पुस्तकात नोंद असलेल्या 624 अस्तित्व धोक्यात असलेल्या वनस्पतीपैकी 46 वनस्पती या पठारावर काय आढळतात. पावसाळा संपल्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये पठार छोट्या छोट्या वैशिष्ट्यपूर्ण रानफुलांच्या ताटव्यांनी आच्छादण्यात आले किंवा बहार त्यांचा येत असतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे कोयना अभयारण्य. आता कोयना अभयारण्याची 1985 साली कधी झाली? 1985 साली घोषणा झाली, मात्र अद्याप त्यांची अंतिम अधिसूचना जाहीर झालेली नाही. या क्षेत्रात जानेवारी 2010मध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्प जाहीर झाला. महाबळेश्वर, जावळी, पाटणा या तालुक्यातील 50 गावांना अभयारण्याचा समावेश आहे. धरण, कोयना धरण, जलाशय शिवसागर पश्चिम महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प. क्षेत्रफळ आहे 423.55 चौरस किलोमीटर. 2 ते 5 वाघांचा वावर. निमसदाहरित, सदाहरित जंगल, मिश्र पानगळीचे जंगल व डोंगराळ. चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगलीच्या पश्चिमेला शिराळा तालुक्यातील 85 किलोमीटरवर हे उद्यान वसले आहे. 317.67 चौरस किलोमीटरपर्यंत परिसरात हे उद्यान पसरलेले आहे. पश्चिम घाटातील निम सदाहरित जंगल 34 TMCचे मातींचे धरण सांगली, रत्नागिरी, सातारा, सांगली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात हे उद्यान पसरले आहे. येथे सरासरी 1500 मिलीमीटर पाऊस इथं आढळतो. प्रस्तावित सह्याद्री व्याघ्र प्रकल्प यांचा समावेश 2005 सालापासून राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळाला. जिल्हा सांगली, धरण चांदोली, जलाशय वसंतसागर महाराष्ट्रातील सहावे राष्ट्रीय उद्याने. क्षेत्रफळ आहे 317.67 चौरस किलोमीटर. निमसदाहरित जंगले याच्यामध्ये आढळतात. त्याच्यानंतरचा पॉईंट आहे राधा नगरी अभयारण्य. राधानगरी अभयारण्य म्हणजे पूर्वीचे दादीपूर गवा अभयारण्य. राज्यातील हे पहिले पहिले अभयारण्य छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी या अभयारण्याची स्थापना केली. खास शिकारीसाठी ते राखून ठेवले होते. त्यावेळी त्यांचे क्षेत्रफळ अवघे 20 चौरस किलोमीटर होते. 1985 साली या अभयारण्याचे क्षेत्रफळ वाढवून ते 351.14
हा.
चौरस किलोमीटर करण्यात आले.
थांब थांब, लावतो लगेच फोन.
ओके. गव्यांच्या मुक्त वावर हे येथील खास वैशिष्ट्य. यांच्या संवर्धन आणि संरक्षणासाठी अभयारण्याची निर्मिती. धरण इथं राधानगरी जलाशय, लक्ष्मी तलाव महाराष्ट्रातील पहिले धरण आहे मित्र.
काय करतील कपाट आता?
क्षेत्रफळ आहे या ठिकाणी 351 चौरस किलोमीटर. कसं आता हरित जंगल आहे, म्हणजे सारखं त्या ठिकाणी पाणी आहे. 7 वाघ्यांचे ठिकाणी अस्तित्व आहे. ओके, आता तक्ता बघूया आपण. जशी वन्य प्राणी आहे त्याच्यामध्ये सांबर, चितळ, नीलगाय, शिंगोळी वगैरे चंद्रपूरमध्ये, गडचिरोलीमध्ये, भंडारामध्ये आणि गोंदियामध्ये आढळतात. क्षेत्रफळ गवे आहे त्यांनी याच्या ठिकाणी कोल्हापूर, सिंधुदुर्ग, भंडारा, गोंदिया आणि अमरावती. जंगली कुत्रे अस्वले सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड आणि अमरावती. कस्तुरी मांजरी व रानमांजरी या ठिकाणी आहेत, तुमच्यासमोर दिसतात ते. ओके, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओके, त्याच्यानंतरचा आता अतिशय महत्त्वाचे टॉपिक बघितले. पुढे.